नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या बाईक ट्रॉलीच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. पहिल्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट्स आल्या, खूप सारा प्रतिसाद मिळाला. त्या सर्वाबद्दल, त्या लोकांच्या अप्रिशिएटबद्दल आणि त्यांच्या कौतुकाबद्दल त्यांचं मनापासून मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि दुसरा व्हिडिओ करण्यापाठीमागचा उद्देश आहे की पहिल्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं की या गाडीचं वजन पेलण्याची कपॅसिटी साधारण 600 ते 700 किलो, म्हणजे 6 ते 7 क्विंटल इतकी आहे. परंतु आम्ही प्रत्यक्षात ती चेकच केली नव्हती. म्हणजे विषय काय झाला की 5-6 लोक बसून आम्ही गाडी चालवली होती, परंतु वजन म्हणजे जसं की आता आपल्या विटा आहेत किंवा वाळू, सिमेंट, खडी, ज्या काही गोष्टी आहेत, तुमचा कडबा असेल किंवा पाण्याचे जार असतील, हे घेऊन ही गाडी लोड ओढू शकते का किंवा, तर ते प्रत्यक्ष तुमच्या समोर करण्याचा आम्ही एक डिसिजन घेतला की चला तुम्हालाही कळेल की बाबा खरंच नक्की ही 100 ccची गाडी किती किलो वजन वाहू शकते आणि पेलू शकते, हे आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपण काय करणार आहे की आमच्या ज्या विटा आहेत, ही साधारण वीट जी आहे ती या हायड्रोलिक प्रेस मशीनवरती बनलेली आहे. तिकडं मशीन जरा दाखवा. हा, तर या मशीनवरती ही वीट बनलेली आहे. साधारण ह्या वीटची वजन चेक नाही केलं पण 8 ते 10 किलो या आता हातात घेतल्यावर लक्षात येतं एवढं वजन आहे. तर अशा विटा एक 10 किलो वजन या एका विटेचं कन्सिडर धरून आपण याच्यामध्ये 400, 500, 600, 700 अशा विटा भरून प्रत्यक्ष तुमच्या समोर आम्ही याचं ट्रायल घेणार आहोत. आम्हाला पण कळेल की नक्की ही गाडी किती वाहू शकते. तर आपण आता ह्या विटा यामध्ये भरणार आहोत आणि त्यानंतर आपण बघू किती वाहू शकते. एका लेवलला लावा. तू तिकडे लावू दे, मी इकडे लावू देतो.
तर मित्रांनो, या 40 विटा आपण साधारण 10 किलो एका विटाचं वजन आपण कन्सिडर धरून ह्या 40 विटा म्हणजे 400 किलोचं वजन आता ठेवलेलं आहे. थोडासा सेंटर करून घेऊया. या ठिकाणी 400 किलोचं वजन आपण गाडीमध्ये टाकलेलं आहे. थोडंसं आपण चालवून बघणार आहोत की किती वजन ही गाडी पेलू शकते. आता बघतोय तर 400 किलोमध्ये तर गाडी एका किकमध्ये चालू होते. ही एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. तर बघू शकता तुम्ही, हा एक मोठा चढ आहे, त्याच्यावरून ही 400 किलोचं वजन अगदी इझिली ही गाडी आता सेकंड गिअर टाकलेला आहे मी, तरी सुद्धा इझिली वाहते आहे. मित्रांनो, 400 किलोचा टप्पा तर पूर्ण गाडीनं पार केलेला आहे. अगदीच एका म्हणजे बांधावरून गाठली होती आपण. तर <clears throat> tyre थोडे बसलेत,
हवा कमी,
हवा कमी आहे बरं का गाडीमध्ये. पण बाकीचा जो प्रॉब्लेम म्हणजे लोड वडणं असेल किंवा काय गाडी वायबल बॅलन्स असं काही मला तर जाणवलेलं नाही. अतिशय व्यवस्थित गाडीनं हा टप्पा पार केलेला आहे. आपण थोडंसं आता विठा वाढवणार आहोत. आपण पुढचा
100 किलो.
100 किलो वजन वाढवून पुढची ट्रायल आपण घेणार आहोत.
तर साधारणतः आता एक 500 किलो वजन आपल्या गाडीत आहे, 50 विटा आहेत, 400 विटाची आपण एक ट्रायल आणली होती. आता मित्रांनो थोडीशी अडचण अशी झाली की हवा गाडीमध्ये थोडी कमी आहे बरं का, तुम्ही बघाल तर. त्यामुळं 500 किलो आता याच्या पुढं जर टाकलं तर थोडी हवा मारून टाकावं लागेल, नाहीतर आणि टायर पण जुने आहेत, ओल्ड आहेत, त्यामुळं थोडंसं तरी आपण गाडी वडते की नाही हा आपला मेन मुद्दा आहे, टायरचा विषय नाही. आपण एकदा ट्रायल करूया 500 किलोचं. बरं, इथं काय फरक पडते का
काय नाही अजून,
माझ्या वजनानं?
काहीच नाही.
तर 500 किलो वजन घेऊन आपली गाडी आहे ना. तर परत आपण तोच राऊंड जो असा फिरून आपला एक आता ट्रॅकच झालेला आहे इथं. तर 500 किलो घेऊन गाडी एकदा परत. किती अंतर आहे बघ रे? आमच्या गाडीला बंद करायची सिस्टीम नाही, डायरेक्ट एक तर किकनं स्टार्ट होते, बंद करायला गिअरमध्ये बंद पाडावी लागते. आणखी काहीच वायरिंगचं काम केलेलं नाही. दुसरी गोष्ट, ब्रेक हायड्रोलिक असल्यामुळे जाग्याला जम्पिंग करून तुम्ही आता बघितलं असेल गाडी थांबते. तर या एक प्लस एक मायनस असा पॉईंट आहे, पण हे वायरिंगचं काम आम्ही करणार आहोत लवकरच.
50 विटा म्हणजे 500 किलोच्या वजनावरती आता लोड ओढायला काही अडचण आलेली नाही. बांधावरून परत एकदा घातली होती आणि कच्च्या रस्त्याला जर ओढत असेल तर डांबरी रस्ता असेल किंवा चांगल्या रस्त्याला तर काही अडचणच नाही. थोडं म्हणजे थोडंसं प्रूव्ह होतंय की काही अडचण नाही आहे. दुसरी गोष्ट, आता जास्त वजन वाढवण्याची आहे इच्छा आहे 700 किलोपर्यंत, परंतु टायरची कंडिशन बघून थोडंसं आम्ही इथंच थांबण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की मित्रांनो आता टायरमध्ये हवा वगैरे चेंज करून थोडंसं टायर पण बदलायचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर मग तुम्हाला 600-700 किलो वजन जे आहे त्या वजनाने गाडी तुम्हाला एकदा आम्ही अशी चालवलेली आहे, तुम्हाला नक्की व्हिडिओ आम्ही पाठवू. तुम्ही ज्या गेल्या व्हिडिओमध्ये आम्हाला प्रोत्साहन दिलं, खूप जणांचे फोन आले आणि अभिनंदन केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जास्त तुम्ही अपेक्षा करू नये की एक टनापतूर गाडी, मला वाटत नाही एक टन गाडी, कारण इंजन ओढू शकतं परंतु टायर हे शेवटी मारुती व्हॅनचे आहेत. एक कंपनीने त्या कपॅसिटीचे टायर बनवलेले आहेत, त्यामुळं 500, 600, 700 ही रेंज या गाडीसाठी ओके आहे. तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा करणं चुकीचं आहे मला पण वाटतं. एक टनाची पाहिजे असेल कोणाला किंवा जर आपण बनवायची ठरवलं तर फक्त टायर मग बदलावे लागतील, मीन्स चांगले हेवी टायर असतील ते टायर्स आणि जे कमाने आहेत पाठीमागं जे पाटे आहेत त्याची कपॅसिटी, ह्या दोन गोष्टी वाढवल्या तर ओढण्यासाठी मला वाटत नाही की एक टनाचं या गाडीला काही अडचण येऊ शकते. तर मित्रांनो या ठिकाणी आपण आज थांबतो आहे आणि आमची या गाडी आणि ही आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.